माझ माझी विनंती राहणार आहे सर्वांना महाराष्ट्र हे राज्य शिवाजी महाराज शाहू फुले आंबेडकरांच राज्य आणि दोन जातीत किंवा अनेक जातीत ते निर्माण होऊ नये ही माझी नेहमी भूमिका आहे आणि सगळ्यात जबाबदार सगळ्या नेत्यांनी ने। आपलं भाष्य करत असताना सगळ्यांनी सांभाळून करावं जबाबदारीपूर्वक करावं असं माझं मत आहे शेवटी आपल्यालाच आपल्या आग... गावात शहरात सुखाने नांदायचं असते एकमेकांना भेटायचं असते म्हणून जाती ते निर्माण होऊ नये असे कुठलेही वाक्य रचना करू नये आणि जबाबदारी जबाबदारी घेणारे जे नेतृत्व करणारे जे व्यक्तिमत्व असतात त्यांनी तर जबाबदारीपूर्वक बोलाव त्या आज पावन शिवाजी महाराजांनी बांधलेल्या पावन एक सगळे हटवण्यात आलेले आहेत काय मला सुद्धा आताच कानावर आलंय पण माझं स्पष्ट मत आहे की नवीन गोष्टी काही घडून येत आज रायगडचं सुद्धा संवर्धन जतन मी माझ्या अध्यक्षतेखाली आम्ही करीत असतो की उलट ज्या गोष्टी जुन्या आहेत त्याच संवर्धन जतन करणं गरजेचं आहे शिवाजी महाराजांचं स्वराज्य हे लोकांच्या पर्यंत पोहोचवण्यासाठी आपण प्रयत्नशील राहिले पाहिजे म्हणून नवीन आणि काहीतरी करावं आणि त्याला धार्मिक वळण द्यावं हे असं होणं चुकीचं आहे आणि म्हणून त्याची खबरदारी सगळ्यांनीच घ्यावी आणि त्याच्यासाठी कठोर काय असेल सरकारनी त्याचे त्याप्रमाणे कायदे करावेत असं सुद्धा माझं स्पष्ट सरकारला सूचना आहे अशा गडकोट किल्ल्यांवरती अशी अतिक्रमण आहे ती मोठ्या प्रमाणावरती फोपावतात आणि नंतर मग प्रशासन म्हणूनच एक काहीतरी लाँग टर्म पॉलिसी पाहिलं लाँग टर्म प्लॅन पहिलंय मध्यंतरी विशाळगडवर सुद्धा जे प्रसंग घडले होते मी स्वतः त्याच स्वतः जबाबदारी घेतली आणि मी तिथं गेलो होतो आणि सरकारला सुद्धा मी सूचना केल्या की अशा गोष्टी होऊ हु, नयेत आणि त्याच्यासाठी एक लाँग टर्म प्लॅन पाहिलं म्हणजे गट किल्लं गड किल्ल्यांचं संवर्धन जसे तर गट किल्ल्यांचं रक्षण सुद्धा करण्यासाठी हे एक लाँग टर्म प्लॅन करणं गरजेचं आहे आणि म्हणून एकच किल्ला आज जसं पावन पावनखिंडच्या नाही पावनगडच्या इथं झाला विषय तसं आणि कुठल्या किल्ल्यावर होऊ नये त्याच्यासाठी काहीतरी व्यवस्थित नियोजनबद्ध सरकारने एक दिशाच ठरवावी असं माझं सरकारला सूचना तुम्ही या कारवाईचं स्वागत करता आणि दुसरीकडे अशा प्रकारच्या गोष्टी होऊ नयेत याची खबरदारी घ्या नाही एक लक्षात घ्या ज्या गोष्टी आहेत ते संवर्धन जतन करू आपण जे इतिहासात नोंद आहेत त्या इतिहासात अनेक वर्षापासून ज्या त्या किल्ल्यावर असतील याचं संवर्धन जतन करणं आपलं गरजेचं आहे पण नवीन काहीतरी घडवायचं मग काही असो काही असो मग उद्या रायगडला साधा मला एक दगड सुद्धा लावायचं असेल तर मला पुरात खाद्याची परवानगी घ्यावी मग कशाला या गोष्टी वाढवायच्या आणि कशाला धार्मिक वळण द्यायचं म्हणून सारखं व्हायला लागलेलं आहे जसं विशाळगड मध्ये हा म्हणजे सगळ्या एक छोटस होत होतं ते मोठं झालं तसं होऊ नये हे प्रामाणिक भावना आहे माझी विशाळगडाचं अतिक्रमण कधी नाही पण ते जुना विषय आता सुरू झालेलाच आहे त्याला काहीतरी कलेक्टरनी सुद्धा त्याच्यावर कंट्रोल घेतलेलं आहे आणि बऱ्याच गोष्टी जिथे अतिक्रमाने ते काढलेलं आहे आणि मला वाटतं प्रोसेस चालू आहे पण त्याला लगेच काय ते होणार गोष्टी नाही पण ते प्रोसेस आजपर्यंत घडली नव्हते ते माझ्या प्रयत्नातून माझ्या पुढाकारातून आणि अनेक शिवभक्तांच्या माध्यमातून ती प्रोसेस सुरू झालेली आहे उतरणार आहे का कशा तयारी आहे स्वराज्य हे मुख्य प्रवाहात राहणार या बाबतीत काही दुमत नाहीये पूर्वी आमचं टार्गेट हे विधानसभेसाठी होतं पण लोकसभा साठी सुद्धा यावं अशी अनेक जणांची इच्छा आहे पण लोकसभेच्या दृष्टिकोनातून स्वराज्य हे प्रवाहात राहणार याबद्दल काय दुमत नाहीये वातावरण तापायला लागलंय लोकसभेचं म्हणून तुम्ही मला प्रश्न विचारायला दिसतो वेट अँड वॉच आहे किती जागा लढवायचं काही ठरलेलं नाहीये पण मुख्य प्रवाहात हे स्वराज्य राहणार आय शब्द आहे जुन्या जखमा दोन हजारच्या नऊच्या जुन्या ज्या जखमा झाल्या आहेत मी वार म्हणणार नाही आमच्यावर वार कोण करू शकत नाही ज्या जुन्या जखमा आहेत त्या काही अजून पुसलेल्या नाही आहेत ते निश्चित मी लक्षात ठेवलेले आहेत आणि वेळ प्रसंगी ते तुम्हाला दिसून येतात या अनुषंगाने विचारतो कोल्हापूरसाठी चाचणी सुरू झालेली आहे त्या संदर्भात मीटिंग आढावा घेतलाय का आपण आणि घेतला असला तर त्यामधून काय अवस्था दोन हजार नऊच्या जखमांचा तुम्ही उल्लेख केलेला स्वराज्य हे मुख्य प्रवास राहणारच मला आपल्याला सांगायचं संभाजीराजे कुठून मी लढणार कोल्हापूर मधून संभाजीराजे लढणार आणि स्वराज्य महाविकास आघाडी अशा पद्धतीने चर्चा आहे सकारात्मक चर्चा आहे जर कोण स्वराज्याशी चर्चा करत असेल तर चांगली चर्चा आहे आणि संभाजीराजे लढणार का नाही लढणार हे वेळ सांगेल आणि मी लढण्यापेक्षा स्वराज्य हे मुख्य प्रवाहात राहणार याबद्दल काही शंका नाहीये का मग ते कोल्हापुरात राहणार काय नाशिक मध्ये राहणार संभाजीनगर मध्ये राहणार पूर्ण महाराष्ट्रातून मागणी आहे आता कोण किती जास्त प्रेम देते त्याची ते स्वराज्य ठरवेल सगळ्यांच्या वगळलेला नाही नाही अजून वगैरे दारं तर सगळ्यांसाठीच खुले स्वराज्य हे प्रामाणिक पद्धतीने हे त्यांचं काम चालू आहे सगळ्यांना स्वराज्य पाहिजे स्वराज सुद्धा मी ते लोकमत मध्ये वाचलं लोकमत मध्ये काय तरुण महाराणी अनेक उत्तरपत्र आलं होतं की महाविकास आघाडी ही चर्चा करायला लागलेली आहे चांगली बाब आहे कशी चर्चा आली कुठल्या चर्चा मला माहित नाही पण ती उत्तरपत्र तर आलीच चर्चा चालू आहे किती दिवस वेट अँड वॉट राहणार आहे ना जोरात तापायला लागले जर निवडणुकीच्या रिंगणात असतील का याच्या बाबतीत स्पष्टता असेलच कारण निवडणुका फार लांबली कोल्हापूरकरांनी हा प्रश्न विचारलेला आहे तर कोल्हापूरकरांना माहित मी काय सांगणार पण स्वराज्य असणार हे निश्चित आहे पी साहेबांचे आणि आमच्या घरांचे जिवायचे संबंध आहेत आणि सुदैवाने सात जानेवारीला त्यांचा वाढदिवस असतो सात जानेवारीला महाराजांचा वाढदिवस असतो त्याच्यामुळं त्याला इंग्लिश मध्ये काय म्हणतात एक्वेरियन हा आणि मराठीत काय म्हणतात त्याला कुठले रासे हा तर ते काहीतरी असं मी काय त्याला मानत नाही म्हणून आमचं जमतंय चांगलं आणि म्हणून जमत असल्यामुळं आज म्हटलं खास करून आता कुठं लोक विधानसभा आहे लोकसभा आहे म्हणून आपण खास करून खास शुभेच्छा देण्यासाठी पी एन साहेबांना घेऊन पाटील मी सरकारला सुद्धा सांगितलं की जे तुमच्या मनात आहे कशा पद्धतीने तुम्ही आरक्षण देणार हे स्पष्ट करावं मी परवा सुद्धा ट्विट केलं होतं की आरक्षण देणं आरक्षण देणं म्हणजे काय तुम्ही नेमकं तशापर्यंत आरक्षण देणार आहे आता मी दोन वर्षापासून माग लागलोय की सामाजिक मागास सिद्ध करा आज सरकारला सुचलं की आपण सामाजिक मागास सिद्ध करण्यासाठी प्रक्रिया सुरू करू आता हे सात दिवसात पूर्ण करायची मिळा सात दिवसात पूर्ण होणार का हे सगळे प्रश्न चिन्ह आहेत आता सरकार म्हणजे असा खेळ खंडोबा व्हायला नको परत सर्वोच्च न्यायालय विचारणार एवढ्या वर्षात सामाजिक मागास सिद्ध करू तुम्ही सात दिवसात कसे केलंय याचे सगळे प्रश्न उत्तर द्यावे लागतील आणि माझं एवढंच म्हणणं आहे की न्यायिक बाजू आणि भावने भावना या दोन्हीचा समतोल हा कसा करता येईल हे सरकारने आणि सगळ्या जे आंदोलक असतात त्यांनी सगळ्यांनी ठरवावं